आता VITA त सुरू होत आहे भव्य होलसेल कपड्यांचे दालन. हो, फक्त एक्क्याऐंशी रुपयांपासून मिळणार साड्या. खरेदीदारांसाठी जबरदस्त पर्वणी. चला तर मग आता भेट द्या मोरया वस्त्रशाही या नूतन होलसेल कापड दुकानाला. पंधराशे रुपयांच्या खरेदीवर आकर्षक चांदीची जोडवी फ्री. संपूर्ण परिवाराच्या शॉपिंगची जबाबदारी आता मोरया वस्त्रशाहीची. साडी, वधूवर दालन, suiting, shirting, kids wear, men's वेअरचे भव्य होलसेल कापड दुकान व रेडीमेड दालन. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. Khanapur विधानसभा मतदारसंघाच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी बुधवार दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात वाजल्यापासून एकूण तीनशे छप्पन्न मतदान केंद्रावर चुरशीने सकाळी सात ते सायंकाळी सात वाजेपर्यंत सरासरी सत्तर पूर्णांक एक्केचाळीस टक्के मतदान झाले. महायुतीचे उमेदवार सुहास बाबर, महाविकास आघाडीचे उमेदवार वैभव पाटील, अपक्ष उमेदवार राजेंद्र अण्णा देशमुख यांच्यासह एकूण चौदा उमेदवाराचं भवितव्य ईव्हीएम मशीनमध्ये बंद झाले. निवडणुकीच्या रिंगणात एकूण चौदा उमेदवार उतरले होते. मात्र प्रमुख लढत ही महायुतीचे उमेदवार सुहास बाबर विरुद्ध महाविकास आघाडीचे उमेदवार वैभव पाटील विरुद्ध अपक्ष उमेदवार राजेंद्र अण्णा देशमुख अशीच तिरंगी आणि हाय व्होल्टेज लढत झाली. निवडणुकीसाठी बुधवार दिनांक वीस नोव्हेंबर रोजी मतदानासाठी तीनशे छप्पन्न केंद्रावर इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रासह एक हजार सातशे ऐंशी अधिकारी कर्मचारी, चौतीस क्षेत्रीय अधिकारी, तीनशे छप्पन्न पोलीस कर्मचारी आणि तीनशे छप्पन्न होमगार्ड्स अशी निवडणूक यंत्रणा प्रशासनाने सज्ज केली होती. संपूर्ण मतदान प्रक्रियेवर निवडणूक निर्णय अधिकारी तथा प्रांताधिकारी डॉक्टर विक्रम बादल आणि सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार योगेश्वर टोपे यांच्यासह भरारी पथक लक्ष ठेवून होते. प्रत्येक मतदान केंद्राबाहेर सशस्त्र सी I S F जवानांचा बंदोबस्त तैनात ठेवण्यात आला होता. दुपारी तीन नंतर गतीने मतदान सुरू होतं. मतदारसंघात एकूण एक लाख सत्याहत्तर हजार पाचशे बेचाळीस पुरुष मतदार, एक लाख त्र्याहत्तर हजार चारशे पस्तीस स्त्री मतदार असे एकूण मतदार तीन लाख पन्नास हजार नऊशे शहाण्णव इतकी एकूण मतदारसंख्या आहे. बुधवार दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात वाजल्यापासून एकूण तीनशे छप्पन्न मतदान केंद्रावर पाचव्या टप्प्यात सकाळी सात ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत एक लाख आठ हजार सातशे चौदा पुरुष तर एक लाख नऊ हजार स्त्री अशा एकूण दोन लाख सतरा हजार सातशे तीस मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला आहे. मतदानाची एकूण टक्केवारी बासष्ट पूर्णांक तीन इतकी आहे. सहाव्या टप्प्यात सकाळी सात ते रात्री सात वाजेपर्यंत झालेल्या मतदानाची टक्केवारी एकोणसत्तर पूर्णांक सहासष्ट टक्के इतकी आहे.